श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ सकाळ. आज आपल्या भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन. आमच्या सोसायटीमध्ये देखील एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम ठेवला होता. ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष, लहान मुलं असे सर्व या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी उपलब्ध होते. स्वातंत्र्य दिन म्हटलं की आपल्याला आठवते, ज्या हुतात्म्यांनी, जवानांनी आपल्या भारतासाठी बलिदान दिले, तो स्वातंत्र्य दिन आपण आज साजरा करणार आहे. तर बघू शकता तुम्ही की आज खूप मोठ्या संख्येमध्ये सोसायटीतील लोक ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी उपलब्ध होते. ज्येष्ठांच्या हातून ध्वजारोहणचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर आमच्या सोसायटीमध्ये लहान मुलांसाठी म्हणजे सर्वांसाठीच नाश्त्याची सोय देखील केली होती.
कोणताही कार्यक्रम म्हटला की लहान मुलांची लुडबुड ही इकडे तिकडे चालूच असते आणि यांचा आनंद म्हणजे की दुसऱ्यांना मी आम्ही लहान मुलांशी अजून लहान मुलांशी भेटणार, आमच्या गाठीभेटी होणार. तसंच मोठ्यांनाही आनंद असतो की आज सुट्टी आहे, सगळ्यांशी गाठीभेटी होतील, चार शब्द बोलता येतील, मित्रपरिवार मिळतील आणि त्याचप्रमाणे छोट्या छोट्या मुलांचा हाच देखील तर आनंद आहे. त्याचप्रमाणे सोसायटीमध्ये झालेल्या डान्स स्पर्धा, सेल्फ डिफेन्स, खूप काही गोष्टी शिकवल्या आणि याच्यामध्ये मोठ्या मुलांनी देखील म्हणजे प्रतिसाद दिला, खूप भरभराटीने पर प्रसिसा प्रतिसाद दिला. लहान मुलांनीही डान्स स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि लेडीजची तर तुम्हाला माहितीच असते, कायम चर्चा चालूच असते. ते कुठेही गेलं तर त्यांच्या गप्पा काही संपतच नाहीत. आणि महिला मंडळांची चर्चा चालू होती की नाश्ता कधी सुरू होतो आहे आणि फायनली नाश्ता सुरू झालेला आहे. आणि आमच्या सोसायटीमध्ये इडली आणि मेंदूवडा हा सर्वांना जास्तच आवडतो, त्याच्यामुळे ह्या वर्षीही इडली आणि मेंदूवडा ठेवला होता आज.
सोसायटीत नाश्ता करून झाल्यावर आज आमच्या मातोश्रीचा तसेच माझ्या व माझ्या होम मिनिस्टरचा एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी होती. त्यामुळं आम्ही ठरवलं की आज कुठल्या तरी देवदर्शनाला जायचं. तर आम्हाला आम्ही आलो जवळच्या स्वामींच्या मठामध्ये. पंधरा ऑगस्टनिमित्त आम्ही सर्व कुटुंब एकत्र जाण्याचं ठरवलं होतं, कारण आज सगळे घरी होतो. आम्ही स्वामींच्या मठात गेल्यावर तिथे स्वामींची मूर्ती बघितल्या बघितल्या मन असं प्रसन्न झालं की बघता क्षणी डोळे पाणावले. का? कारण ह्या मठामध्ये आल्यावर सगळीकडं असं वातावरण असतं की हा मठ सोडून कुठंच जाऊ नये असं वाटतं. पण शेवटी काय करावं, देव देखील म्हणतो की माझी देखील एक इच्छा असते की त्या इच्छेपुढे तोही देखील काय करू शकत नाही. त्यानंतर आम्ही देवाचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन झाल्यावर जवळच असलेले स्वामींचे फोटो आणि त्यावर लिहिलेले सुंदर सुंदर असे संदेश जर आपण वाचले तर आपलं मन देखील प्रसन्न होईल. खरंच ह्या मठामध्ये आलो ना की असं वाटतं की आपण या मठामधून जाऊच नाही. तिथंच एक बाजूला स्वामींच्या प्रतिकृती असलेल्या मूर्ती, रुद्राक्षाच्या माळा ह्या देखील तिथे विकायला होत्या. पण काय, वटवृक्षाखाली बसलेली ती स्वामींची मूर्ती बघितली की असं वाटतं की स्वामी आत्ताच माझ्यासमोर उभे राहतील. आणि त्यांच्या हातातला तो रुद्राक्षाचा मणी तो देखील एवढा सुंदर दिसत होता की अक्षरशः असं वाटत होतं की तिथून हलूच नाही. त्यानंतर आम्ही जाता जाता शेवटचं एकदा म्हटलं की स्वामींचं पुन्हा एकदा दर्शन करून जावं. त्यानंतर दर्शन पुन्हा एकदा दर्शन करून घेतलं. माझ्या भावाने देखील वहिनींसोबत स्वामींचं दर्शन घेतलं. स्वामींचं दर्शन घेऊन झाल्यावर त्यांनी एक फेरा मारला. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्ते, स्वामी समर्थ.
अ, मला या मंदिराबद्दल थोडी आपली माहिती पाहिजे होती. तर आपण कधीपासून इथं म्हणजे कार्यरत आहात?
हा मंदिर मठ ना दोन हजार अकरापासून चालू झाला आहे. दोन हजार तेरा दोन हजार अकरा अकराला फक्त फोटो पू पूजन करूनच चालू केला होता. नंतर लोक हळूहळू वाढत गेल्यानंतर गुरुपौर्णिमेला दोन हजार तेरा साली या मूर्तीची स्थापना केली आणि तेरापासून दोन हजार अकरापासूनच महाप्रसाद दर गुरुवारी असतो आणि आजपर्यंत ती प्रथा चालूच आहे परंपरेनुसार. आणि आता अन्नदानाचं बुकिंग आता ऑक्टोबर दोन हजार सव्वीसपर्यंत बुकिंग आहे.
ओके.
त्यामुळे हा महाप्रसाद, नामजप हे अखंड चालूच आहे तेव्हापासून.
हो, thank you.
आमच्या घरातल्या चिमुकलीनीही देवाचं छानसं दर्शन घेतलं आणि देवाला बोलली की सर्वांना बुद्धी दे, सर्वांचं आरोग्य चांगलं ठेव. अशा प्रकारे आम्हीही घराच्या दिशेने निघालो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज पोहोचतील.